आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पाचगणीत शिवस्मारक अनावरणाचा ऐतिहासिक सोहळा 12 ऑक्टोबरला. शहर भगव्या रंगांनी न्हाऊन निघाले. शिवप्रेमींचा उत्साह गगनात मावेना. पर्यटन नगरी पाचगणीत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य स्मारकाचे अनावरण रविवारी दिनांक 12 ऑक्टोबर रोजी ऐतिहासिक जल्लोषात होणार आहे. या सोहळ्याचे आयोजन शिवजयंती उत्सव समिती, नगर परिषद व नागरिकांच्या सहभागातून करण्यात आले आहे. शहरात सध्या शिवमय वातावरण निर्माण झाले असून भगवे झेंडे, रोषणाई व सजावट याने संपूर्ण पाचगणी उजळली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकाचे नूतनीकरण लोकवर्गणीतून पूर्ण झाले असून अनावरणासाठी तयारी जोरात सुरू आहे. सोहळ्यात धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असेल. सकाळी पूजन व महाअभिषेक, दुपारी भजन, पारंपरिक ढोल पथक व भव्य मिरवणूक नागरिकांना पाहायला मिळणार आहे. संध्याकाळी फटाक्याची आतिषबाजी, लाईट शो, व्याख्यान व महाआरतीने सोहळ्याची सांगता होणार आहे. शहरातील प्रत्येक गल्ली शिवप्रेमाने नटली असून पाचगणी ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यास सज्ज झाले आहे.